नमस्कार. उन्हाळा सुरू झालेला आहे तर आपण झटपट आपल्याला उन्हामधून घरात आल्यावरती किंवा मार्केटमधून जेव्हा आपण उन्हातून घरात येतो त्यावेळेला आपल्याला घरात आल्यावर असं थंड काहीतरी प्यावंसं वाटतं. तुम्ही जर अशी संत्र्याची पावडर घरात करून ठेवला तर अगदी सहज एका मिनिटात तुम्ही संत्र्याचं सरबत करून पिऊ शकता. त्यासाठी मी इथे चार संत्री घेतले. संत्री मी धुवून पुसून घेतलेली आहे. संत्री आपल्याला धुवून पुसूनच घ्यायचे. आपण ही संत्र्याची पावडर करत आहोत त्यासाठी आपल्याला कुठेच पाण्याचा वापर करायचा नाही. संत्र्याची साल काढताना सुद्धा ती जेवढी जमेल तेवढी मोठी काढा. का मोठी काढायची ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. संत्र्याला जे धागे असतात व्हाईट पार्ट्स तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आतल्या बिया सुद्धा काढून घ्यायच्या आहेत. दोन अंगठ्याने मध्ये प्रेस केलं की आतल्या बिया बाहेर निघून येतात. पण तुम्हाला जर नसेल जमत संत्र्याच्या पाकळ्यांमध्ये जर बारीक बारीक बिया असतील तर तुम्ही दोन अंगठ्याने अशी साल दोन साईडला केलात ना तर तुम्हाला आतल्या बारीक बारीक बिया सुद्धा अगदी सहज काढता येतील. संत्र्याच्या पाकळ्यांमध्ये अजिबात बी राहू देऊ नका. बी जर आतमध्ये राहिले तर संत्र्याची पावडरला थोडासा कडसर म्हणजे कडवटपणा येईल आणि मग सरबत पिताना थोडंसं ते कडवट लागेल. म्हणून बिया अगदी व्यवस्थित काढून घ्या. इथे मी आता सगळ्या ह्या संत्र्याच्या पाकळ्या आहेत त्याच्या बिया ज्या आहेत ना त्या काढून घेते. कमी वेळामध्ये आपल्याला संत्र्याच्या पाकळ्या, बिया आणि साल सुद्धा आपल्याला मोठ्या पाहिजे आहेत त्या कशा करता येईल ती पद्धत मी दाखवले. त्यासाठी मी इथे संत्र्यामध्ये कट करून घेतले. मध्ये कट केल्यामुळे सहज अगदी संत्र्याच्या बिया ज्या आहेत ना त्या आपल्याला काढता येतात. संत्र्याची साल खालच्या बाजूला आपण केली ना की पाकळ्या पण तुम्ही बघू शकता इथे सहज पाकळ्या निघून येत आहे. आपल्याला साल सुद्धा अगदी मोठी पाहिजे, ती साल सुद्धा आपल्याला तशीच मिळाली आहे. म्हणून संत्रा जर तुम्ही असं मध्ये कट करून घेतला तर तुमचा इथे वेळ सुद्धा खूप वाचेल. इथे आता जरी आपण ह्या पाकळ्यांमधल्या बिया काढून घेतल्या तरी सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा असं चेक करायचं, कुठे एखादी बी राहिली असेल ना तर ती काढून घ्यायची. मी शेजारी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला एखादी रिंग किंवा प्लेट ठेवून घ्यायची. साली ज्या आहेत ना त्या आपल्याला एका अशा प्लेटवरती ठेवायचे. वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला दहा मिनिटं ह्या वाफवून घ्यायच्या आहे. त्यापेक्षा जास्त वाफवू नका. दहा मिनिटं झाले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा, झाकण काढून घ्यायचं. संत्र्याच्या साली आहेत ना त्या अगदी थोड्याशा हलक्या अशा थंड झाल्या की आपल्याला ह्या सालीमध्ये जो व्हाईट भाग दिसत आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढून चमच्याने घ्यायचा आहे. चमच्याने अगदी सहज ह्यातला व्हाईट भाग आहे ना तो निघून येतो, पण चमच्याने काढताना सुद्धा हलक्या हाताने काढायचा, म्हणजे पटापट सहज सगळा व्हाईट भाग निघून येतो. आपल्याला हे सरबत पावडर तयार करण्यासाठी फक्त संत्र्याच्या बाहेरचा सालीचा भाग आहे ना तोच आपल्याला हवा आहे, म्हणून आपल्याला आतमधला व्हाईट भाग काढून घ्यायचा आहे. व्हाईट भाग जर तुम्ही जराही तसाच ठेवलात ना तर संत्र्याची पावडर थोडीशी कडवट होईल, संत्र्याचं सरबत पिताना थोडंसं कडवट असं लागेल, म्हणून व्हाईट भाग सगळा चमच्याने व्यवस्थित काढून घ्या. आपण ह्या संत्र्याच्या साली ह्यासाठीच मोठ्या मोठ्या अशा ठेवलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला छान अगदी सहज हा व्हाईट पार्ट्स आहे ना तो काढता येईल. आपण ह्या साली ह्यासाठी घेतल्या आहेत की आपल्याला ही संत्र्याची पावडर तयार करण्यासाठी ह्यामध्ये glucose powder, orange essence, citric acid, colour काहीही वापरावं लागू नये. अगदी नॅचरल आपली ही पावडर तयार व्हावी आणि आपल्याला नॅचरल संत्र्याचं सरबत मिळावं ह्यासाठीच आपण सालीचा उपयोग केलेला आहे. सालीचा सगळा व्हाईट पार्ट जो आहे ना आतला तो काढून झाला की सालीचे असे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. मिक्सरचं भांडं सुद्धा इथे घेताना ते ओलसर नसावं, तर सुकच घ्या, म्हणजे पाणी त्याला नसावं. इथे जमेल तेवढं आपल्याला मिक्सरला ह्या साली फिरवायच्या आहेत. एकदम बारीक काही त्या फिरणार नाही, पण जेवढं जमेल तेवढं मी बारीक फिरवून घेतल्या आहेत. आता आपल्याला ज्या संत्र्याच्या पाकळ्या आहेत ना त्या मिक्सरमध्ये घालायच्या आहेत आणि जो ताटामध्ये संत्र्याचा रस दिसत आहे ना तो सुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघाल तर अगदी छान आपला हा गर तयार झालाय. ज्या आपल्या संत्र्याच्या साली होत्या ना त्या सुद्धा या गरामध्ये अगदी एकजीव अशा झालेल्या आहेत. आपल्याला हा गर एका चाळणीमध्ये काढून गाळून घ्यायचा आहे. चाळणीमध्ये घातला की चमचा वरून फिरवत आपल्याला हा गर आहे ना तो गाळून घ्यायचा आहे आणि वरती जो जाड भाग राहील ना म्हणजेच आपल्या सालीचा किंवा संत्र्याचा पाकळ्यांचा जो काही जाड भाग राहील ना तो आपल्याला टाकून द्यायचा आहे, हा आपल्याला घ्यायचा नाही. इथे मी आता हा गर एका वाटीमध्ये काढून घेतला. एक वाटी आपला गर झाला, त्यासाठी मी दीड वाटी साखर घेतली. तुमची संत्री जेवढी आंबट गोड असेल ना त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एका ताटामध्ये मी ही साखर घालून घेतली. आता जो गर आहे संत्र्याचा ना तो सुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. हा गर घालून आपल्याला हलक्या हातानेच मिक्स करायचा आहे, फक्त मिक्स करायचा आहे हलक्या हाताने. साखर जी आहे ना ती ह्या गरामध्ये आपली वितळली गेली नाही पाहिजे, तर साखर आपली तशीच राहिली पाहिजे. इथे आता हा गर मी छान असा मिक्स करून घेते. आपण ह्यामध्ये टँगी फ्लेवर अगदी छान आपल्या संत्र्याच्या सरबतला यावा त्यासाठी मी एक लिंबू पिळून घालणार आहे. तो नाही घातला ना तरी सुद्धा चालेल, पण एक लिंबू पिळून घातला, एका लिंबाचा रस घातला ना तर आपल्या ह्या संत्र्याच्या सरबतला खूप छान असा टँगी फ्लेवर येतो, म्हणून आपल्याला एक लिंबाचा रस घालायचा आहे. इथे आता हलक्या हातावरतीच मी हा सगळा गर साखरेमध्ये छान मिक्स करून घेतला. तुम्हाला एकाच ताटात दाखवलंय, पण तुम्ही इथे जर तुमच्याकडे मोठी मोठी ताटं असतील ना तर दोन किंवा तीन ताटामध्ये तुम्ही हा संत्र्याचा गर घालून छान एकदम पातळ असा पसरून ठेवलात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा जरी तुम्हाला वाटलं की थोडासा तो ओलसर आहे तरीसुद्धा तो वर खाली करून मिक्स करून पुन्हा घेऊन पुन्हा पातळ असा पसरवून घ्यायचा. तसं केल्याने जो गर आहे ना तो सुकला की चमच्याने सहज आपल्याला ताटामधूनही काढता येतो आणि अगदी छान त्याची पावडर अगदी कमी दिवसामध्येच दोन ते तीन दिवसामध्येच तयार होते. जेव्हा आपण हा ताटामध्ये घालणार तेव्हा दुसऱ्या दिवशी तो पुन्हा आपल्याला वर खाली करूनच प्रत्येक वेळेला त्याच पद्धतीत जर सुकवलात ना तर तुमची पावडर छान तयार होईल. तुम्ही बघू शकता अजिबात पावडरला ओलसरपणा नाही, छान आपली अशी मोकळी अशी कोरडी पावडर संत्र्याची तयार झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा आपल्याला मिक्सरलाही फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवताना आपल्याला चालू बंद करत मिक्सरला फिरवून घ्यायचे म्हणजे छान याची पावडर तयार होईल. आपण मिक्सर चालू बंद करत फिरवला, तुम्ही बघू शकता आपली इथे छान संत्र्याची पावडर तयार झालेली आहे. पावडरला कलर बघा किती छान कलर आलाय आणि छान असा संत्र्याचा फ्लेवर सुद्धा आपल्या पावडरला आलेला आहे. आपण ही पावडर तयार करण्यासाठी अजिबात glucose powder, orange essence, citric acid किंवा कलर वापरला नाही, तर अगदी नॅचरल अशी संत्र्याची पावडर तयार केलेली आहे. म्हणजेच आपलं इथे नॅचरल असं संत्र्याचं सरबत तयार होणार आहे. ही पावडर तुम्ही एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवलात तर सहा महिने छान राहते. तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही एका मिनिटामध्येच असं संत्र्याचं सरबत बनवून पिऊ शकता. इथे बर्फाचे खडे घालून घेतले. तुम्ही माठातलं थंड पाणी घालू शकता किंवा फ्रीजमधलं थंड पाणी घालून सुद्धा असं सरबत बनवू शकता. मी दोन चमचे एवढी संत्रा पावडर घालून घेतली. तुम्ही दोन चमचे, अडीच चमचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे एका ग्लासामध्ये संत्र्याची पावडर घालून घ्या. एका मिनिटामध्येच उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड करणारं, शरीराला तृप्त करणारं असं आपलं उन्हाळी स्पेशल संत्र्याचं सरबत तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.